नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? नक्कीच आनंदात आहात. चला तर मग आज आपण अख्खा मसूर कसा करायचा ते पाहूया. इथे मी अर्धा कप अख्खा मसूर घेतलेला आहे आणि थोडे शेंगदाणे देखील घेतलेले आहे. तसेच मी येथे एक टेबलस्पून तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीच्या डाळीमुळे अख्खा मसूर हा दाटसर होतो आणि चव देखील फारच छान होते. ह्या तिन्ही गोष्टी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. भाजीचा मसाला तयार करेपर्यंत ह्या तिन्ही गोष्टी आपण पाण्यात भिजत ठेवू. एक दहा मिनटं मसूर भिजेपर्यंत आपण इथे खडे मसाले छान तेलामध्ये परतवून घेऊ. इथे एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकून त्यामध्ये एक टीस्पून धने, तीळ, जिरे, दोन तीन लवंगा, एक हिरवी वेलची, एक अख्खी वेलची आणि छोटासा तुकडा दालचिनीचा हे सगळे तेलामध्ये एक चार पाच सेकंदासाठी भाजून घेऊयात. तसेच थोडे भाजलेले खोबरे देखील याबरोबर परत एकदा परतवून घेऊयात. खडे मसाल्यांमध्येच आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक मिरची आणि एक इंच अद्रक हे देखील परतवून घेत आहोत. मसाले आपले छान परतवून झालेले आहेत. खडे मसाले आपण काढून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे परतवून घेत आहोत. कांदे परतले जात आहे तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये खडे मसाले वाटून घेऊयात. कांद्यांना छान गुलाबी रंग आलेला आहे. आता त्यात थोडेसे तेल टाकलेले आहे आणि तसेच त्यामध्ये टमाटे देखील टाकून आता पुन्हा एक पाच एक मिनटं छान परतवून घेऊ. कांदे आणि टमाटा यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेतलेले आहे, म्हणजे ते लवकरात लवकर परतले जातील. आता तोपर्यंत आपण कुकरमध्ये अख्खा मसूर लावून घेऊयात. अख्खा मसूर कुकरमध्ये शिजताना त्यामध्ये एक छोटा कांदा चिरून टाकलेला आहे. तीन शिट्ट्यांमध्ये आपला मसूर हा छान मऊसूत शिजतो. मसाले आपले तयार झालेले आहे. तसेच मसूर देखील कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. आता गॅसवर एक मातीचे भांडे ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेलाबरोबरच एक चम्मच साजूक तूप देखील टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले आहे. आता त्यामध्ये एक चम्मच राई टाकून घेत आहे. राई तडतडली की त्यामध्ये एक चम्मच जिरे टाकून घेतलेले आहे. थोडे हिंग.
थोडे किसलेले अद्रक आणि एक छोटा कांदा फोडणीला दिलेला आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण छान परतवून घेऊयात. कांदा छान परतवून झाला आहे. आता यात हळद, तीन चम्मच तिखट मसाला, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही तिखट हे करू शकता. हे मसाले आपण छान हलवून घेऊयात. नंतर यामध्ये गरम मसाला आणि खोबरे याचे जे वाटण केलेले आहे ते टाकून घेऊया. एक दोन चम्मच मसाला मी शिल्लक ठेवलेला आहे, तो आपल्याला रस्स्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. खोबऱ्याचे वाटण आपण छान हलवून ते परतवून घेऊयात. दोन ते तीन मिनटं हे परतल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालून घेत आहे. हे सगळे मसाले आपण तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊयात. हां, तोपर्यंत आपण एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेले आहे. मसाल्यात मीठ जरा बेतानेच टाका, कारण आपण कांदा टोमॅटो परतताना देखील मीठ टाकलेले होते. मसाल्याला आपण एक छान वाफ काढून घेत आहोत. मसाल्याला आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आता मसाला छानपैकी हलवून घेऊयात. नंतर मसाला वाटलेल्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून ते आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. गरम पाणी टाकल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आपला मसाला छान शिजला आहे. आता त्यामध्ये कुकरमध्ये शिजवलेले मसूर टाकून घेत आहे. आता त्यामध्ये थोडे गरम पाणी घालून ते छानपैकी हलवून घेऊयात. आपल्याला भाजीमध्ये कितपत रस्सा हवा आहे एवढे पाणी घालून घेतलेले आहे. एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेणार आहोत. पहा, पाच मिनिटानंतर भाजीला छान तरी आली आहे. आता वरतून आपण दोन चम्मच खोबऱ्याचे वाटण केलेलं आहे तो मसाला टाकून घेणार आहोत, म्हणजे तरीला देखील फार छान चव येते. एक उकळी काढल्यानंतर भाजी आपली तयार झालेली आहे. आता वरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मसूर आपला शिजून झालेला आहे. आता एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. नंतर यात एक चम्मच जिरे टाकले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडे हिंग टाकून घेतलेले आहे. नंतर यात दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या छान बारीक चिरून घातलेल्या आहे आणि लसूण छान गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच गरम मसाला घालून घेतला आहे. हे सगळे मिश्रण छानपैकी हलवून घेतलेले आहे. नंतर हे सगळे मिश्रण आपण शिजलेल्या अख्खा मसूरमध्ये वरतून टाकलेले आहे.
दोन मिनटानंतर आपला मस्त लहसुनी अख्खा मसूर हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला छानपैकी तरी देखील आलेली आहे. आता तो आपण सर्व करूयात. असा हा आपला लसुणी अख्खा मसूर तयार झालेला आहे. मातीच्या भांड्यामध्ये तुपातली फोडणी दिलेला अख्खा मसूर हा चवीला फारच छान लागतो. अगदी नॉनव्हेजला देखील मागे पाडेल असा हा आपला अख्खा मसूर आहे. हा मसूर तुम्ही भाताबरोबर, नानबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तो कशाबरोबर देखील छान लागतो. अशी ही अख्खा मसूरची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि नक्की ही रेसिपी करून पहा. धन्यवाद.